राज्य उत्पादन शुल्क विभागाने तळोजा येथे केलेल्या धडक कारवाईत 1 कोटी रुपये किमतीच्या गांजासह वाहन हस्तगत केले. तसेच या प्रकरणी दोघा जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क प्रभारी पथक क्रमांक 2, पनवेल, जिल्हा रायगड या कार्यालयास मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार पनवेल मुंब्रा महामार्गाच्या डाव्या बाजूस स्टार वेल्डिंग वर्क्सच्या समोर तळोजे पाचनंद सेक्टर नंबर 40 तळोजे येथे गांजा या अंमली पदार्थाचा मोठा साठा वाहतुकी होणार आहे. त्यानुसार डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, प्रसाद सुर्वे, संचालक, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, प्रदीप पवार, उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, कोकण विभाग, ठाणे, RR Kole, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, रायगड यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक RD Patne, निरीक्षक उत्तम आव्हाड, दुय्यम निरीक्षक DC Ladke, दुय्यम निरीक्षक NG Nikam, दुय्यम निरीक्षक प्रवीण माने तसेच सहाय्यक दुय्यम निरीक्षक GC Palve, महिला जवान श्रीमती RD Kamble, Shrimati Nisha Thakur, जवान ज्ञानेश्वर पोटे, सचिन कदम आदींच्या पथकाने त्या ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला असता एक महिंद्रा कंपनीची गाडी तेथे आली व या गाडीमध्ये आरिफ जाकीर शेख व परवेज बाबोली शेख यांच्या ताबे कब्जात पांढऱ्या रंगाच्या नायलॉन गोण्यामध्ये 414 किलो अंदाजे 1 कोटी रुपयांच्या जास्त किमतीचा गांजाचा साठा मिळून आला. सदर आरोपी इसमांच्या कब्जातून एकूण 1,13,90,000 रुपये किमतीचा गांजा, वाहन व मोबाईल असा मुद्देमाल NDPS कायदा 1985 अन्वये जप्त केला व त्यांना अटक करण्यात आली आहे व त्यांच्या विरोधात NDPS act कलम 8 क, 20 ब, 11, 29 तसेच भादवी कलम 328 अन्वये त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आंतरजातीय टोळी असण्याची दाट शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास RR Kole, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, रायगड यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक RD Patne हे करीत आहेत. Bureau report, Taloja, Panvel Varta news.